वाटतं या पेंटिंग पासून सुरुवात करूया.
<laughs>
ओके.
खरं
So please.
त्याच्या मागे एक स्टोरी आहे.
तर हा, त्यामागे एक स्टोरी आहे.
Okay, अच्छा.
खरं तर हे पेंटिंग नाहीये, लांबून असं दिसत असेल की व्हॅन गोचं पेंटिंग आहे, पण हे पझलचे पीसेस आहेत.
ओके. हो, मला साईडने इथून दिसतायत.
हा, जवळ आल्यावर एकदम कळतं. आणि ते आम्ही अनेक दिवस हे पझल मी, विराजस, वीणाजी असे मिळून, कधी कधी मृणालताई असे मिळून आम्ही करत होतो की शूटिंगवरनं घरी आले की आम्ही इथेच ते पझल असं मांडून बसायचो.
अच्छा.
म्हणजे सगळे ज्या फ्लॅट सरफेसेस दिसतात सगळीकडे ती थोडेसे कोपरे करते, मी कोपरे करतोय, कारण आम्हाला वाटलं होतं त्यापेक्षा ते खूप अवघड निघालं.
ओ.
हो.
<chuckles>
आणि एक जवळपास शेवटच्या दिवशी आता आपण हार मानणार आहोत, कारण हे नाही जुळत आहे असं वाटत होतं, कारण त्याच्यात असे मोठे मोठे जागा मोकळ्या राहत होत्या.
हं.
हो.
म्हणलं की यांनी बहुतेक आपल्याला सगळे तुकडेच दिलेले नाहीयेत आणि बहुतेक आपल्याला
पण सोडायचं कसं असं झालं
ओके.
हा आणि आपल्याला
आमचं.
<laughs>
गंडवलंय बहुतेक असं म्हणेपर्यंत आम्हाला एक पिशवी सापडली.
ओके.
एक पिशवी आम्ही उघडलीच नव्हती, त्यामुळे याच्यातले एक 20% तुकडेच आम्ही <laughs> बाहेर काढले नव्हते.
हो.
पण मग
पण वाह!
पण येस, आम्ही ते खूप चिकाटीने कम्प्लीट केलंय, लावून टाकलं त्यामुळे आम्ही आता ते.
इतके कष्ट घेतले की मग ते आमच्याच्याने मुडवलं नाही, मग मी ते माउंट करून घेतलं. आणि
वाह! खूप छान कॉन्सेप्ट आहे, पण मस्त वाटतंय ते आणि बघतानाही खूप छान वाटतं. पण माझ्या ते मागे फ्रेम आहे, ती ती फ्रेम कशा संदर्भातली आहे?
हो.
नाही, ती आम्ही अत्यंत आमचे फॅमिली फ्रेंड आहेत रवी परांजपे म्हणून, खूप ख्यातनाम पेंटर,
फ्रेम.
ओके.
त्यांचं हे पेंटिंग आहे. आणि मी खूप लहान होतो तेव्हा आम्ही त्यांच्या घरी जायचो, तेव्हा मला माझ्या आजीनी सांगितलं होतं की त्यांचं पेंटिंग कसं ओळखायचं, तर त्यांच्या पेंटिंग्स मध्ये असे छोटे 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 डॉट्स काढतात ते, त्याच्यावरनं लगेच रवी सरांची पेंटिंग ओळखता येतात.
हं. ओह! अच्छा. वॉव!
ठिपक्यांच्या रांगोळीसारखं आहे ते.
तर हे त्यांचं एक <laughs>
<chuckles> ओके. आणखीन एक इथे आल्यावर मला एक छान गोष्ट दिसली, जी एंट्रीलाच फार सुखावणारी आहे आणि प्रत्येक आर्टिस्टच्या घरी जर ते चित्र तुम्ही पाहिलं, तर ते प्रत्येकासाठी खूप खास असतं.
राईट.
तर मला प्लीज ते दाखवायला आवडेल.
आमच्या घरी सगळ्यांचाच अत्यंत लाडका चार्ली चॅपलिन त्याचं पेंटिंग आहे.
येस.
आणि आम्ही खास या घरासाठी म्हणून नवीन घर घेतल्यावर बनवून घेतलं होतं. आणि बरंच काय काय म्हणजे जर नीट बघितलं तर इथं ही जी फ्रेम आहे ती चार्ली चॅपलिननी त्याचा तो जो फेमस ट्रॅम्प कॅरेक्टर होता तो शेवटचा ज्या फिल्ममध्ये दिसला त्या शेवटच्या फिल्मच्या शेवटची फ्रेम आहे,
हं.
फ्रेम आहे ती.
ओह!
ते दोघं चालत असताना. त्याचंच मॉडर्न टाइम्स मधले असे गिअर्स बिअर्स असं सगळं आहे. तिथे टीव्ही पाशी सुद्धा एक चार्ली चॅपलिनचा पुतळा आहे. म्हणजे आमच्या घरचे सगळे खूप खूप फॅन आहेत चॅपलिनचे, मी तर आहेच आहे. माझं इनफॅक्ट पहिलं सॉर्ट ऑफ सेमी प्रोफेशनल काम एका बालनाट्यामध्ये मी चार्ली चॅपलिनचं काम केलं होतं.
<chuckles> अरे वाह!
हो.
म्हणजे आमचा जो अख्खा ग्रुप आहे, म्हणजे सूरज पारसनीस असेल, शिवराज वायचळ असेल, म्हणजे आम्ही जो थिएटरचा जो ग्रुप आहे तो
थिएट्रॉनकडून.
हं, हं.
सुरू ज्या नाटकामुळे झाला त्या नाटकामध्ये मी चार्ली चॅपलिनचं काम केलं होतं.
आणि त्यांनी मला पहिली फिल्म दाखवली होती ती सुद्धा मॉडर्न टाइम्सच होती,
वॉव!
चार्ली चॅपलिनची जी माझी सगळ्यात आवडती फिल्म आहे.
चार्ली चॅपलिनचीच होती. <chuckles>
ओके. वॉव! हा कॉर्नर जसा आल्यानंतरचा खूप छान वाटतं आणि छान वाइब
हो
हो.
देतो ह्या कदाचित फोटोमुळे आणि कळतं की एका आर्टिस्टचं घर आहे हे.
घर आहे.
<laughs>
हो.
पण हा कॉर्नरही स्पेशल म्हणजे इथे काय म्हणतात ते एंट्री झाल्यानंतरचा एक छोटासा कॉर्नर असतो ना आपला,
हो.
<chuckles> हो.
कोझी कॉर्नर, सो तसं म्हणता येईल हा?
नाही, तो कॉर्नर खरा कशासाठी आहे माहितीये का, की दमून भागून शूटिंग संपून आल्यावर घरी आलो असं इथे वाटलं.
हां.
हुश.
<laughs>
ही आता तुमच्यासाठी आम्ही साफसफाई केली, पण इथे बॅगा की हा शूटिंग वरनं आल्यावर सगळं सामान असं टाकून द्यावं असं वाटतं ना, पण
हो, हे काय माझी लंच बास्केट आहे ही, शूटिंगला न्यायची.
वाह!
शाल आहे
<chuckles>
शाळेतून घरी घरी आल्यावर कसं दप्तर काढून टाकायचो की का आलो घरी,
ट्रॅव्हलची.
<laughs>
बस ती आमची जागा आहे, मग घरी जायचं असं.
वाह! ओके. पण आता आपण पुढे वळूया. येस. आणि आता हॉलमधल्या, येस, तू म्हणालास तसं तो एक चार्ली चॅपलिनचा आपल्याला पुतळा तिथे, पण तो कुठून आणलेला आहे स्पेशल असा विराजस?
तो माझ्या आईला गिफ्ट म्हणून मिळाला होता. ती कुठल्या तरी कुठे गेली होती मला आठवत नाही, पण तिथं मूर्त्यांचं दुकान होतं आणि तिथे ते तिला विचारलं की तुम्हाला कुठली मूर्ती देऊ, म्हणजे ही देऊ का, मग हे काहीतरी झाडाचं अमुक आहे तमुक आहे.
हं.
तर ती म्हणली, तर तिला ती मूर्ती दिसली, ती म्हणली चार्ली चॅपलिन आहे का माझ्या मुलाला आवडेल खूप.
<laughs>
आणि तेव्हा तो आणलेला चार्ली चॅपलिन आहे माझा.
ओके. आणि आणखीन मला तिथे एक छान व्हाईट फ्रेम दिसते शिवानी, ती
हे
येस, तू करेक्ट ओळखलेस.
आणि दोन आहेत माझ्या मते
हे
ही पण आणि
एकापेक्षा.
हे सगळं शिवानीचं काम.
ती पण.
म्हणजे शिवानीला मोकळं बसायला आवडत नाही कधीच कुठेच,
हे
वॉव!
त्यामुळे
हो, त्यामुळे मी असे
पण हे
असं काय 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 काय.
अधूनमधून डूडल करत असते.
कशावर म्हणजे ह्याची स्पेशालिटी सांगशील मला, म्हणजे हे?
नाही, हे ऍक्च्युली कॅनव्हास आहे. सो हे मला पेंट करायचं होतं, पण तो म्हटला तसं शूटिंगवरनं आल्यानंतर म्हणजे युजली लोक आराम करतात, पण मला असं काहीतरी सिरीज बघताना किंवा काहीतरी मला असं डूडल करायला आवडतं आणि युजली मला फ्लोरल गोष्टी आवडतात, फ्लोरल
ओके. हं. बरोबर. <laughs> हं.
मेनली शिवानी, माझी आई आणि तिची आई अशा तिघांनाही एक आर्टिस्टिक त्यांचं
पॅटर्न्स आवडतात. हो, इनफॅक्ट
ओह!
आवडीचं आहे. हा, हे एक नवीन आम्ही आता,
हे आम्ही आता US ला गेलो होतो, तिकडे असा साचा देतात, म्हणजे एक असं कलमी माइन म्हणून शॉप होतं, तिकडे हा साचा देतात, तुम्ही तो पेंट करायचा तिथे
अच्छा. ओके.
आणि मग तो ते भट्टीत टाकतात आणि त्याला किल म्हणतात, ते करून तुम्हाला
बसून.
Oh wow!
तुमची
So हे मी बनवलंय. विराजसची पण ऍक्च्युली मला प्लेट दाखवायला आवडेल, त्यांनी केलेली.
Yes, please, please.
ती कुठे आहे तुला माहिती आहे नाही.
Be in a minute. Yes.
आणि मजा याची येते की प्रोसेस असते ना ती, म्हणजे तुम्ही तिथे बसता, मग तुम्ही ते पेंट सिलेक्ट करायचे, तुम्ही ठरवायचं कशावर तुम्हाला पेंटिंग करायचं आहे, आणि मग ते झालं की तुम्हाला ते देऊन टाकायला लागतं की मग ते भट्टीत टाकतात आणि मग 2-3 दिवसांनी ते पूर्ण ग्लेज करून आणतात.
बरोबर. हां. अच्छा. <chuckles> ओह!
सो ही विराजसनी पेंट केली तिकडे
तर <laughs>
अरे वाह!
थिएट्रॉनच्या
आमच्या
थेट्रॉनची.
नावाने.
<laughs>
नाटकाच्या ग्रुपसाठी त्यांना मजा वाटेल अशी.
वाह, वाह, वाह!
आर्टिस्टिक नसलं की काय काय आयडिया शोधाव्या लागतात.
<laughs> पण छान आहे आणि हे अशा छोट्या-छोट्या आपल्या जे काही हॉबीज आहेत त्या आपल्याला कंटिन्यू करता आला पाहिजेत.
<laughs> हो,
येस.
म्हणजे हा विराजस फोटो याची,
हा माझा अत्यंत लहानपणीचा आहे आणि हा आमच्या अगदी मुंबईमध्ये जे पहिलं घर होतं तेव्हा, म्हणजे त्याची वाट लागली होती त्या फोटोची, पण अगदी जे
पण तरीही तो फोटो तितका जपून ठेवलाय, मला याचं आश्चर्य वाटतंय.
पहिलं घर होतं तेव्हापासून हीच फ्रेम आणि हाच फोटो आमच्या सगळ्या घरांमध्ये फिरतो. <laughs> म्हणजे मी ऍक्च्युली एवढा दिसत होतो तेव्हापासून ते आतापर्यंत.
अच्छा. वॉव! छान आहे.
हे पेंटिंग तिचं हे स्केच जे काढलंय ना ते खूप आवडतं.
हे कोणी काढलंय म्हणजे कोणी दिलंय?
हे आईला गिफ्ट दिलं होतं एका
फॅन?
गिफ्ट दिलंय
ओके.
फॅनच्या.
अच्छा, म्हणजे फॅनने गिफ्ट दिलंय असा.
अभिजित उभे म्हणून त्यांनी
हा,
वॉव! आणि डिट्टो खूप सुंदर
गिफ्ट दिलेलं आहे.
अगदी फारच
आलेलं आहे ते.
खूप छान केलंय स्केच,
सुंदर स्केच काढलेलं आहे.
फारच सुंदर काढलंय.
खूप सुंदर आहे.
येस.
आणि ज्यांचं स्केचिंग स्किल फार चांगलं नसतं त्यांना ते जास्त प्रकर्षाने जाणवतं की हे किती
किती ते अवघड आहे.
हो, हो, हो.
चांगलं आहे.
येस.
आणि ह्याच्यात आणखीन काही फोटोज आहेत, मला त्याच्याविषयी जाणून घ्यायचं. विराज, तू सांगशील विराजस?
आमचा या घरात I think काढलेला अगदी पहिला फोटो असेल.
इथेच काढलाय.
ओके.
म्हणजे आम्ही नुकतेच राहायला लागलो होतो, एकत्र लग्न झालं होतं I guess, तेव्हा काढलेला.
अच्छा.
आणि असं होतं की हल्ली फोन असल्यामुळे ते फोनवरच राहतात फोटोज, आणि ते की जुन्या काळात जसं असायचं की फोटो काढला मग ते गेलं, फिल्म टाकली, मग ते फोटो झाल्यावर फोन यायचा, मग तुम्ही जाऊन कलेक्ट करून आणा वगैरे, तसं काही नव्हतं.
बरोबर. <laughs> बरोबर.
पण मला खूप हौस आहे, म्हणजे मला असं आवडतं की ते असं डोळ्यासमोर असावं, त्यामुळे हो म्हणून
आणि हा खास पहिला फोटो आहे म्हणून तो फ्रेम केला.
असं हो, आम्ही इथेच काढलाय आणि हॉलमध्येच काढलेला फोटो आहे.
हा असं एक अगदी इथे बसून बसल्या बसल्या काढला होता.
ओके. आणि हे ताईंचं म्हणजे हे काही स्पेशल आहे म्हणून असं इथे ठेवलं असंच?
<laughs> नाही नाही, ते आता अनेक कार्यक्रमांना जातात तिथं काय काय
अवॉर्डच्या वेळेला कोणीतरी हा दिलेलं दिसतंय.
ओके.
कोण कोण देतं.
तिकडे नावामध्ये मला असं वाटतं गणपती काढलेला आहे.
हा
माझ्या नावामध्ये गणपती काढून दिलाय.
Shivani, yes.
हा, हे मी परळला एका ह्याला गेले होते कार्यक्रमाला, तिथे त्यांनी भेट दिलेला आहे.
Wow!
हा लेटेस्ट आहे.
नवा आहे,
हो,
Okay.
नवा हे आहे.
त्याला अजून बेडवर स्थान मिळालं नाही.
हा, आम्ही US ला आता गेलो होतो तिकडे. एक तर तिकडे कसलेही शॉप्स असतात असं माझ्या लक्षात आलंय करमणुकीसाठी.
हा, म्हणजे तिथं बिल्ड अ बेअर नावाची तिथे एक दुकानाची चेन आहे
हा, बिल्ड अ बेअर नावाची
ओके.
की जिथे तुम्ही तुम्हाला हवं असलेलं सॉफ्टवेअर बनवायचं असतं. म्हणजे
अरे वाह!
तुम्ही चूज करायचं डिझाईन्स,
त्याच्या सगळ्याच्या स्किन्स असतात आणि ते तुम्ही निवडायचं.
हां.
म्हणजे त्यांनी माकड निवडलं की हे माकड, मग त्याचे कपडे तुम्ही विकत घ्यायचे की त्याला हा स्कार्फ हवाय, हे हवंय, ते हवंय,
म्हणजे हे सगळं वेगवेगळं मिळतं.
ओह! अच्छा.
सगळं तुम्ही तुमचं पर्सनलाइज्ड बनवता.
आणि हॅरी पॉटर ज्यांनी ज्यांनी बघितलंय त्यांना हे कळेल की मी स्लिदरीनचे कपडे निवडले आहेत, स्लिदरीन हाऊसचे, कारण मी स्लिदरीन आहे, तर त्यामुळे.
हं. ओके. <laughs> हां.
आणि यात अजून एक मज्जा आहे.
हा, ते
सो
तुम्हाला हवं ते त्याच्याकडनं तुम्ही बोलवूनही घेऊ शकता.
ओके.
त्याचा असा हात दाबला की हा आवाज कोणाचा आहे सांगायची काही गरजच नाही, पण
अर्थात. <laughs>
हे आम्ही करत असताना खूप गोड वाटलं होतं की हो आता माझा आवाज असेल वगैरे.
तो बोलतो सुद्धा.
हां, हां.
आणि आम्ही घरी आल्यावरती म्हणली की वीर्या, रात्री जर आपण आसपास नसताना जर हे वाजलं तर काय होईल आपलं, <laughs> तेव्हाच तेव्हा बघू, असं आम्ही ते सोडलेलं आहे.
हॉरर मूवीची सुरुवात आहे.
त्यामुळे काही दिवस त्याला बाहेर ठेवलाय, आपापलं वाचतंय का
अच्छा.
<laughs> हे कारण आहे.
बघायला, मग त्याला आमच्या बेडरूम मध्ये घ्यायचं का नाही ते बघू.
<laughs> ओके. पण असे टॉयची पण तुझ्याकडे म्हणजे खास तुला आवड आहे अशी टॉयजची किंवा असं वेगवेगळ्या कलेक्शन जमवायची? तर फक्त टॉयजचं का अदरवाईज तुला जे आवडेल ते तुम्ही असं बाहेरून स्पेसिफिकली, कारण क्रिएटिव्ह म्हटल्यानंतर आपल्याला काहीतरी गोष्टी अशा आवडतात कुठून-कुठून आणायला.
हो, नाही हे तर आहेच की आम्ही जेव्हा बाहेर फिरायला जातो तेव्हा आमचा असा अट्टहास असतो की कपडे किंवा परफ्युम्स किंवा ह्या गोष्टी,
हा, म्हणजे शॉपिंग मध्ये फार न
हां.
तशा शॉपिंगची आवड नाहीये
रमता.
हां.
असं मी म्हणत नाही. माझं कपाट खूप भरलेलं आहे, पण मला खास करून ते घ्यायला आवडत नाही.
<laughs>
मला असं वाटतं की आपण जिथे जातो, आता हे बिल्ड अ बेअरचं जे दुकान होतं ते तिथली आठवण झाली ना, आम्ही तिथे फिरायला गेलो होतो, तर अशा लोकल आठवणी होतील अशा काही गोष्टी घ्याव्यात असा
ओके. ओके. बरोबर.
हा, म्हणजे अनुभवांवर पैसे खर्च करावे असं मला वाटतं.
आमचा कल असतो. अनुभवांवर.
आणि हल्ली आता सगळीकडे सगळं मिळतं, म्हणजे
हा, बरोबर.
हो.
तिथली जाऊन जीन्स घेतली याच्यात काहीच
<laughs>
हा
कौतुक नाहीये, पण तिथं जाऊन असा काहीतरी अनुभव घेतला किंवा मगाशी ते मी म्हटलं तसं ते पेंट करून ते भट्टीत टाका वगैरे,
बरोबर. हं.
हा,
राइट.
तर हे लक्षात राहतं असं मी
लक्षात राहतं.
राईट.
प्रयत्न करतो.